नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by सेव्हनच्या Batami Maharastrachi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. मानवता हा सर्वात मोठा धर्म आहे. मानवानं आपल्या वाट्यातील हिस्सा दुसऱ्याला दिल्यास परमेश्वर नेहमी आपलं चांगलं करतो. याच जन्मात सर्वांना आनंद देण्याचा प्रयत्न करा, असं प्रतिपादन कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी केलंय. शेलघर इथं स्वर्गीय जोमा नारायण घरत सामाजिक मंदिर इथं यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था शेलघर आणि रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं महेंद्र घरत आणि पत्नी शुभांगी घरत यांच्या प्रमुख उपस्थितीत दिवाळी पहाट आणि पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी गायकांनी बहारदार गीत गाऊन उपस्थित श्रोत्यांना आणि पत्रकारांना मंत्रमुग्ध केलं. या सुरेल मैफिल गाण्यांचा आनंद लुटत दिवाळी पहाट जल्लोषात साजरी करण्यात आली. लास्ट स्टॉप खांदा या मराठी चित्रपटातील कलाकारही यावेळी उपस्थित होते. यावेळी कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी पत्रकारांच्या कामाचं कौतुक केलं आणि दिवाळीनिमित्त शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
मंडळी शेलघर गावामध्ये आली. आता शेलघर गाव पूर्वीचं राहिलं नाही, आता अटल सेतूमुळे शेलघर गाव ओलवा नोडमुळे फार पुढं गेलेलं आहे. आपण हिंदी पिक्चर किंवा सिरियल्स पाहताय, मराठी चित्रपटांचा विषय आशय एवढा चांगला असतो, आपण त्यांच्याकडे लक्ष देत नाही. जो खऱ्या अर्थानं आश्रय तमिळ किंवा साऊथ पिक्चरला मिळतो का प्रत्येक पिक्चर आला का त्यांचा अगदी मराठी लोकांनीच चित्रपटसृष्टीमध्ये दादासाहेब फाळकेंनी सुरुवात केली आणि त्याच्यानंतर व्ही शांताराम असलेल्या अनेक लोकांनी काम केलेलं आहे.
लाखांदूर तालुक्यातील तई खुर्द येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती त्रिरत्न बौद्ध महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानं नागसेन बुद्ध विहारच्या पंधराव्या वर्धापन दिनानिमित्त सतरा ऑक्टोबर ते बावीस ऑक्टोबर पर्यंत पाच दिवसीय भव्य धम्म जागृती शिबिर अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात भव्य बुद्ध मिरवणूक काढून करण्यात आली. त्यानंतर भव्य बुद्ध रूप मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. मागील चौदा वर्षांपासून तई या लहानशा खेड्यागावात अशा भव्य दिव्य धम्म शिबिराचं आयोजन करण्यात येते. पंधराव्या धम्म शिबिराच्या समारोप कार्यक्रमाचं उद्घाटक आणि मुख्य अतिथी गगन मलिक यांनी आपले विचार व्यक्त केले. त्यांनी आपल्या भाषणात म्हटलंय की तथागत भगवान बुद्ध हे आमचे सुप्रीम गुरु आहेत. आपण बुद्धाच्या विचारांनी चाललो पाहिजे, वागलो पाहिजे आणि त्यांचे विचार आत्मसात केले पाहिजे. ते कृतीत उतरवून आपणाला संपूर्ण मानवजातीचं कल्याण आणि विकास साधता येतो. भीम बुद्ध गीताचा प्रबोधनात्मक कार्यक्रमानं या पाच दिवसीय धम्म जागृती अभियानाची भव्य सांगता करण्यात आली. या पाच दिवसीय कार्यक्रमात भंडारा जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं बौद्ध उपासक उपासिकांनी भाग घेतला. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
वो पंद्रह साल से धम्म का प्रचार प्रसार करने की जी तोड़ कोशिश कर रहे हैं। केवल पंद्रह से बीस फैमिलीज हैं, लेकिन वो जी जान से लगे हैं और आज उसका असर ये है छोटे छोटे बच्चे जो है वो मेडिटेशन सीख रहे हैं।
लाखनी तालुक्यातील कुंभार मोहल्ला पालादूर चौरस इथं पतिराम कांबळे यांचं इलेक्ट्रिक मोटर रिवाइंडिंगचं दुकान आहे. या दुकानाला ऐन दिवाळीत रात्री दहा वाजेच्या दरम्यान अचानक आग लागली. त्यामुळे दुकानात असलेलं इलेक्ट्रिक सामान, मोटार आणि इतर साहित्य जळून खाक झाले. त्यामुळे मोटार रिवाइंडिंग दुकानदार पतिराम कांबळे यांचं लाखो रुपयांचं नुकसान झाले. मात्र आग नेमकी कशामुळे लागली हे कारण अद्याप कळू शकलेलं नाही. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. आडत शेत शिवारात एक इसम संशयितरित्या मृत अवस्थेत आढळला. मिळालेल्या माहितीवरून पोफाळी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यावेळी मृत इसमाच्या डोक्यावर मार लागून त्याचा मृत्यू झाल्याचं दिसून आलं. अधिक तपास केल्यानंतर देवराव वाळके असं या मृताचं नाव असून ते धनज इथले रहिवासी असल्याचं समोर आलं. या प्रकरणी धनज येथील पोलीस पाटील बापूराव देवराव धनवे यांची साक्ष नोंदवण्यात आली होती. पोफाळी पोलीस स्टेशनचे वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या वैद्यकीय अहवाल, फॉरेन्सिक अहवाल आणि मिळालेल्या पुराव्यावरून देवराव यांची हत्या झाल्याचं तपासात निष्पन्न झालं. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास केला असता गुन्ह्यातील आरोपी हा मृताचा नातेवाईक असल्याचा अंदाज पोलिसांना आला. त्यानुसार पोलिसांनी संशयित किसन सोनबा वाळके याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली. आपण उसने दिलेले पंधरा हजार रुपये परत न केल्याचा राग मनात ठेवून ही हत्या केल्याचं आरोपीनं कबूल केल्याचं पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणी आरोपीला अटक करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी. उमरखेडमधील नारळी इथं राहणाऱ्या सिंधुबाई वारकड या नारळीत नाल्याकाठी गोळ्या, बिस्किटं, वेफर्सचं साहित्य, दैनंदिन जीवनात उपयोगी पडणारं साहित्य या विक्रीचं छोटेखानी दुकान चालवून आपला उदरनिर्वाह चालवायच्या. मात्र अतिवृष्टीमुळे संपूर्ण गाव जलमय झालं. त्यात सिंधुबाईंचं उदरनिर्वाहाचं दुकान पूर्णपणे वाहून गेलं. छोट्याशा दुकानाच्या भरवशावर पाच मुलींसह संसाराचा गाडा ओढणाऱ्या सिंधुबाई उन्मळून पडल्या. अशातच उमरखेड महागाव मतदारसंघातील भाजपा यवतमाळ आणि पुसद जिल्हा समन्वयक नितीन भुतडा हे अतिवृष्टीग्रस्त भागाचा पाहणी दौरा करत असताना सिंधुबाई यांनी त्यांची भेट घेतली. सिंधुबाईंनी आपबीती कथन करत हंबरडा फोडला. त्यानंतर नितीन भुतडा यांनी त्यांची कैफियत ऐकून त्यांना धीर दिला. चिंता करू नका, हा भाऊ तुमच्या पाठीशी आहे, आपण सर्व व्यवस्थित करू असं आश्वासन दिलं आणि जवळपास एक लाख रुपये किमतीचं लोखंडी दुकान बनवून दिलं. लक्ष्मीपूजनाच्या पर्वावर त्या दुकानात सर्व माल भरून देत रीतसर त्याचं उद्घाटन केलं. त्याचबरोबर त्यांची दिवाळी चांगली व्हावी यासाठी त्यांना कपडे, फराळ, मिठाई आणि फटाके दिले. नितीन भुतडा यांनी एका अंधारलेल्या आयुष्यात तेजाची, उमेदीची पणती पेटवून दिली. नितीन भुतडा यांच्या मार्गदर्शनात सहस्त्रबाहू चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हजारो गरजूंना मोफत औषध पुरवठा नियमितपणे केला जातो. अशा सृजनशील मनाच्या नितीन भुतडा यांच्या कामाची चर्चा सर्वत्र होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
उमरखेड इथं तहसील कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महायुती शासनाचा निषेध करत शेतकऱ्यांसोबत काळी दिवाळी साजरी करण्यात आली. शेतकऱ्याच्या आयुष्यात अंधार असून शासन मात्र गप्प आहे. शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्या, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा या मागण्या शासनानं मान्य न केल्यामुळे काळी दिवाळी शिदोरी आंदोलन करण्यात आलं. यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक तसंच शेतकरी बांधवांनी पिठलं भाकरी ठेचा चटणी खाऊन शासनाचा जाहीर निषेध केला. याप्रसंगी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळीराम बुटकुळे, विधानसभा समन्वयक राजेश खामनेकर, उपजिल्हा संघटक डॉक्टर अजय नरवाडे, तालुका प्रमुख सतीश नाईक यांच्यासह असंख्य शिवसैनिक आणि शेतकरी बांधव उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी.
की माझं सरकार आल्यावर शेतकऱ्याची कर्जमाफी होईल, तेव्हा आमचे पिकं खूप लहान लहान होते. शेतकऱ्याला असं वाटलं की आपलं मिळालं आणि महाराष्ट्राच्या धर्तीवर फक्त आणि फक्त शेतकऱ्याला अपयश मिळालं. आणि असं हे अपयश येणाऱ्या काळात शेतकरी तुटून पडून या भविष्यात याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आमच्या उमरखेड तालुक्याच्या वतीने या शिवसेनेतर्फे सरकारचा जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो.
श्री क्षेत्र शिर्डी संस्कृती लॉन्स इथं गोपाळ समाजानं आढावा बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून गोपाळ समाज उपस्थित होता. प्रथम आराध्य दैवत भगवान श्रीकृष्ण आणि कानिफनाथ महाराज यांच्या प्रतिमेला हार घालून गोपाळ समाजातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी पूजा करून आरती केली. त्यानंतर समाजातील अनेक प्रश्नांवर चर्चा होऊन सर्व समाज एकत्र येण्याचा संकल्प केला. यावेळी मच्छिंद्र गव्हाणे यांनी सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यात आढावा बैठक आयोजित केली जाईल. प्रत्येक जिल्ह्यातील समाजानं त्या आढावा बैठकीला आवर्जून उपस्थित राहावं असं त्यांनी आवाहन केलं. ही बैठक समाजातील अनेक प्रश्नांना वाचा फोडून समाज हा पुढे कसा जाईल या विचारावर आधारित होती. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातून गोपाळ समाज उपस्थित होता. या कार्यक्रमाला आयोजक रामदास गव्हाणे, नामदेवराव गव्हाणे, काकासाहेब धायतडक, संजय लोणारे, एकनाथ महाजन, बळीराम गायकवाड, नानासाहेब साहेबराव माळी, राजेंद्र एकनाथ चव्हाण आणि समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी अशोक गव्हाणे यांनी.
एकात्मता या भावनेनं इथं जमलेलं आहे. त्यामध्ये अनेक अनुभवी आणि.
या बातमीसह Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.